चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेत भारतीय संघाने रोहित शर्माच्या नेतृत्वात अंतिम सामन्यात प्रवेश केला आहे. रोहितने चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारतीय संघाचे नेतृत्व करण्याची ही पहिलीच वेळ आहे. यापूर्वी 2017 साली झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये विराट कोहलीच्या नेतृत्वात भारतीय संघाने अंतिम सामना खेळला होता. भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेच्या उपांत्य फेरीत ऑस्ट्रेलियाला 4 विकेट्सने पराभूत केले. यामुळे भारताने सलग तिसऱ्यांदा अंतिम फेरी गाठली. पण यासोबतच कर्णधार म्हणून रोहित शर्माच्या नावावर एक विश्वविक्रम झाला आहे. रोहित आयसीसीच्या सर्व स्पर्धांच्या अंतिम सामन्यात खेळणारा जगातील पहिलाच कर्णधार ठरला आहे. त्याने कर्णधार म्हणून कसोटी अजिंक्यपद स्पर्धा, One Day World Cup, T20 World Cup या आयसीसी स्पर्धांचे कर्णधार म्हणून अंतिम सामने खेळले आहेत. यापूर्वी रोहितच्या नेतृत्वात भारताने कसोटी अजिंक्यपद 2023 स्पर्धेचा अंतिम सामना खेळला होता, ज्यात भारतीय संघ उपविजेता राहिला होता. त्यानंतर भारताने रोहितच्याच नेतृत्वात 2023 वन डे वर्ल्ड कपचा अंतिम सामना खेळला होता. या अंतिम सामन्यातही भारत उपविजेता होता. या दोन्ही स्पर्धांच्या अंतिम सामन्यात भारताला ऑस्ट्रेलियाने पराभूत केलं होतं. त्यानंतर भारतीय संघ रोहितच्या नेतृत्वात T20 world cup 2024 स्पर्धेचा अंतिम सामना खेळला. या सामन्यात भारताने दक्षिण आफ्रिकेला पराभूत केले. कर्णधार म्हणून रोहितचे हे पहिलेच आयसीसी विजेतेपद ठरले. आता यानंतर रोहितच्या नेतृत्वात 9 मार्च रोजी भारतीय संघ चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 स्पर्धेचा अंतिम सामना खेळणार आहे. भारतीय संघ या स्पर्धेत अद्याप अपराजित आहे.